ठरलं तर मग या मालिकेच्या 6 मेच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रियाला अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समजते. तशी प्रिया आजीला जाऊन सांगते, आजी, सायली आणि अर्जुनचं लग्न झालंच नाही, त्यांनी लग्नाचं नाटक केलं आहे. आजीला प्रियाचं बोलणं खरं वाटत नाही म्हणून आजी सायलीला बोलवून घेते आणि तिला देवापुढे उभी करून म्हणते, सायली, देवाची शपथ घेऊन मला खरं खरं सांग, तुझं आणि अर्जुनचं लग्न झालं आहे ना? तर सायली आजीला म्हणते, हो, आमचं खरंच लग्न झालं आहे. आजी तिला पुन्हा विचारते, तुझं आणि अर्जुनचं एकमेकांवर प्रेम आहे का? तर सायली म्हणते, हो, आमचं एकमेकांवर प्रेम आहे. तेवढ्यातच अर्जुन तिथे येतो आणि त्याने आजी व सायलीचं बोलणं ऐकलेलं असतं. सायली आजीला खोटंही बोलली नसते आणि पूर्ण खरंही सांगितलेलं नसते. असं करत सायलीने प्रियाला चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. येणारा पुढील भाग हा फारच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.